मित्र हो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गुणाकाराची काही उदाहरणं या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहिलं उदाहरण आहे तीनशे बावन्न गुणिले आठ. तर आपल्याला या ठिकाणी आठ एकाचा पाढा म्हणायचा आहे आणि हा गुणाकार पूर्ण करायचा आहे. गुणाकार करत असते वेळेस आपण एकक स्थानापासून गुणायला सुरुवात करतो. आपल्याला काय करायचं या ठिकाणी आठ एकाचा पाढा दोनपर्यंत म्हणायचं आहे. आठ दोन्ही सोळा, सोळाला सहा या ठिकाणी घ्यायचा आपण. त्यानंतर हातचा एक आला. आठचा पाढा पाचपर्यंत आठा पंचेचाळीस आणि हातचा एक जर मिळवला तर त्या ठिकाणी एक्केचाळीस होतं. एक्केचाळीसला एक लिहिलं, हातचे चार आले. त्यानंतर आठचा पाढा तीनपर्यंत म्हणूया. आठ त्रिक चोवीस, चोवीसमध्ये हातचे चार मिळवलं तर या ठिकाणी अठ्ठावीस येतं. तर आपला गुणाकार आला दोन हजार आठशे सोळा. आपण या पहिल्या उदाहरणामध्ये एक अंकी संख्येने या ठिकाणी गुणाकार केला. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपण दोन अंकी संख्येने गुणाकार कसा करायचा तो पाहूया. सातशे त्रेपन्न गुणिले शहाण्णव या ठिकाणी आपण सुरुवातीला सहानं गुणायचे, त्यानंतर नऊनं आपल्याला गुणाकार करायचे. सहाचा पाढा तीनपर्यंत, सायंत्रिक अठरा, अठराला आठ, हातचा एक आला. सहा पंचे तीस, तीसमध्ये हातचा एक मिळवला एकतीस, एकतीसला एक, हातचे तीन आले. सहाचा पाढा सातपर्यंत, सहा सत्त बेचाळीस, बेचाळीसमध्ये हातचे तीन मिळवले तर या ठिकाणी होतील पंचेचाळीस. आता एकक स्थानाने म्हणजे आपण सहानं गुणलं, आता दशकानं गुणायचं आहे. दशक स्थानी नऊ आहे तर या नऊची स्थानी किंमत नव्वद येते. आपण या ठिकाणी नऊ न न गुणता नव्वद न गुणाकार करत असतो. त्या नव्वदमधला शून्य या ठिकाणी देऊन घ्यायचा. त्यानंतर आपण नऊचा तीन सोबत गुणाकार करूया. नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीसला सात, हातचे दोन आले. नवा पाचा पंचेचाळीस, त्यामध्ये हातचे दोन मिळवलं सत्तेचाळीस, सत्तेचाळीसला सात, हातचे चार आले. नवा सत्त त्रेसष्ट, त्रेसष्टमध्ये हातचे चार मिळवलं तर या ठिकाणी सदुसष्ट होतील. दोन्ही अंकानं या ठिकाणी गुणाकार झाला आहे. आता आपण त्यांची बेरीज करून घेऊयात. आठ अधिक शून्य आठ, सातमध्ये एक मिळवला आठ येतील. सात आणि पाच बारा, बाराला दोन, हातचा एक आला. सात आणि चार अकरा, त्यामध्ये हातचा एक मिळवला तर बारा होतील. बाराला दोन, हातचा एक, सहा आणि हातचा एक सात. तर आपलं उत्तर आलेलं आहे बहात्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतर तिसरं उदाहरण. तिसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला या ठिकाणी सात हजार दोनशे आठ गुणिले चौतीस या दोन अंकाचा गुणाकार करायचा आहे. सुरुवातीला चारनं गुणाकार करूया. चार आठ बत्तीसला दोन, हातचे तीन आले.
चारचा आणि शून्याचा गुणाकार शून्य होतो, म्हणजे कोणत्याही संख्येला जर आपण शून्यने गुणलं तर गुणाकार शून्य येतो. हा नियम या ठिकाणी आपल्याला लक्षात येतो. चारी शून्य शून्य, शून्यामध्ये हातचे तीन मिळवले तर तीनच येतील. त्यानंतर चारचा आणि दोनचा गुणाकार चार दोन्ही आठ, चार आणि सातचा गुणाकार करूया, चार सत्ते अठ्ठावीस. एकक स्थानानं गुणाकार झाला. आता दशकानं गुणायचे म्हणजे तीन न गुणायचे, तीनची स्थानिक किंमत तीस आहे, त्याचा शून्य आपण या ठिकाणी देऊन घेतला. तीन आठ चोवीसला चार, हातचे दोन आले, तीन शून्य शून्य, त्यामध्ये दोन मिळवलं तर दोनच येतील. तीन दोन्ही सहा, त्यानंतर तीन सत्त एकवीस. दोन्ही अंकाने या ठिकाणी गुणाकार संपलाय. बेरीज करूया. दोन अधिक शून्य दोन, चारमध्ये तीन मिळवले सात येतील. आठ आणि दोन दहाला शून्य, हातचा एक आला. आठ आणि सहा चौदा, त्यामध्ये हातचा एक मिळवला पंधरा, पंधराला पाच, हातचा एक आला. दोन अधिक एक तीन, त्यामध्ये हातचा एक मिळवला चार आणि या ठिकाणी दोनला दोन. तर आपलं उत्तर आलं दोन लाख पंचेचाळीस हजार बहात्तर. शेवटचं उदाहरण या ठिकाणी पाहूया आपण. सात हजार आठ, त्याला आपण नऊशे चौतीस न गुणा गुणणार आहोत, म्हणजे तीन अंकी संख्येनं गुणायचे. चार आठ बत्तीसला दोन, हातचे तीन आले. चारी शून्य शून्य, त्यामध्ये तीन मिळवलं तीन येतील. चारी शून्य शून्य, चार सत्ते अठ्ठावीस. आता दशकानं गुणायचे, त्याचा शून्य या ठिकाणी देऊन घेतला. तीन आठ चोवीसला चार, हातचे दोन, तीन शून्य शून्य, त्यामध्ये हातचे दोन मिळवलं तर दोन येतील. परत तीनचा आणि शून्याचा गुणाकार केला शून्य येतील. शेवटी तीना सत्त एकवीस. अंकाखाली अंक लिहित चला. नंतर नऊ न गुणायचं, नऊची स्थानिक किंमत नऊशे आहे, कारण नऊ हा अंक शतक स्थानी. त्या नऊशेमधले दोन शून्य आपण या ठिकाणी देऊन घेतले. आता नऊ न गुणाकार करूया. नऊ आठ बहात्तरला दोन, हातचे सात आले. नऊ शून्य शून्य, त्यामध्ये हातचे सात मिळवलं तर सातच येतील. नऊ शून्य शून्य आणि नवा सत्त त्रेसष्ट. आता आपण या सर्वांची बेरीज करून घेऊया. या ठिकाणी दोन येतील. चारमध्ये तीन मिळवलं सात, दोन आणि दोन चार होतील. आठमध्ये सात मिळवलं पंधरा, पंधराला पाच, हातचे एक आला. दोन अधिक एक तीन, तीनमध्ये हातचा एक मिळवला चार झाले. तीन आणि दोन पाच आणि शेवटी सहाला सहा. तर ही संख्या आली पासष्ट लाख पंचेचाळीस हजार चारशे बहात्तर. अशा पद्धतीने आपण एक अंकी, दोन अंकी आणि तीन अंकी संख्येने गुणाकार करू शकतो. धन्यवाद.